नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आपण आलेलो आहोत पोल्ट्री फार्ममध्ये. हा छोटा पोल्ट्री फार्म आहे. नवीन व्ह्युअर्सला माहीत नसेल तर जे नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी, आपले जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळं माहिती आहे, छोटी पोल्ट्री कुठं आहे, मोठी कुठं आहे. तर आज दोनही पोल्ट्री आपण लांबून इथे शूटिंग घेणार आहोत की कशा दिसतात हे कोंबड्यांचं, छोटी पोल्ट्री आणि मोठी पोल्ट्री लांबून कशी दिसते. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ असा होता की सकाळीच कोंबड्यांना खूप मोठं असं गिऱ्हाईक आलेलं आहे आणि कोंबडे 200 रुपये किलोने फायनल झालेले आहेत. बरेचसे कोंबडे ते नेणार आहेत आणि गावची जत्रा आहे. तर 250 रुपये सांगितल्यानंतर ते बोलले की आम्हाला जास्त न्यायचे आहेत तर काही कमी कराल का? तर मी त्यांना देवासाठी कोंबड्यांची जत्रा असते तर तिथनं आता त्या साईडने आमच्या गावाच्या जवळच गाव आहे, तर तिथून बरेचसे गिऱ्हाईक जे आहेत तर ते आता इकडे वळालेले आहेत. त्यांना गावरानच कोंबडा पाहिजे आहेत आणि कावेरी गावरानच आपली कोंबड्यांची जात आहे, तर तसं त्यांना सांगितलेलं आहे आणि आरवता कोंबडा त्यांना पाहिजे आहे. तर असे कोंबडे आपले सगळेच आरवतात आणि आता त्यातला कुठलाही नेला तरी चालेल. तर 2-2.5 किलोच्या आसपास मी त्यांना सांगितलं की कोंबडा आहे, तुम्हाला किती किलोपर्यंत पाहिजे? तर ते म्हणाले की आम्हाला भरपूर प्रमाणामध्ये कोंबडे पाहिजे आहेत, फक्त तुम्ही रेट जरासे व्यवस्थित ठरवा. असं बोलल्यानंतर मी त्यांना 230 रुपये असं रेट सांगितलं आणि खूप कस्टमर आहे तर ते 250 रुपये किलोनी पण तयार झालेले असतात. पण नंतर नंतर काय होतं की आपण कुणाला 200 दिल्यानंतर त्यांना समजतं आणि ते पण 200 मागायला आलेले असे भरपूर कस्टमर आहेत. पण एवढ्यामध्ये आता नॉनव्हेजचे रेट वाढलेले आहेत आणि खाद्य देखील महागच आहे. आमची अशी घरगुती खाद्य वगैरे काही नाही आहे, तर आमचं खाद्य जे आहे ते पूर्ण आम्ही मार्केटमधूनच घेऊन येतो आणि घरी आमच्याकडे खाद्य खूप प्रमाणच नाही आहे, खाद्याचं कमी प्रमाण म्हटलं तरी नाही आहे. घरी फक्त आम्ही आता घास केलेला आहे, तर त्यावरती ह्या कोंबड्यांना आहे, तर तोच त्यांचं खाद्य आहे, घरगुती खाद्य म्हटलं तर. तर हा अंश आहे, हा बाहेर आलेला आहे आणि याने अजून कपडे वगैरे घातलेले नाही, तर त्याला शर्ट घालण्यासाठी आता मी आतमध्ये पाठवणार आहे. आणि हा आहे आमचा छोटीशी जेनी, तर ही आहे आमची न्यू डॉगी जेनी. तर जेनी इथे आरामशीर बसते, तिचं खाण्यापिण्याचं सगळं इथेच असते. नारळाच्या सावलीत छान अशी ती जेनी बसत असते आणि पोल्ट्री पण इथेच आहे. अगदी जेनीने थोडीफार हालचाल केली तरी कोंबडे खूप मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करतात. तर जेनीचा हा पार्ट आहे की ह्यावेळेस आम्हाला जी जेनी आहे ही ब्लॅक कलरची मिळालेली आहे. आमचा टॉमी आहे, मागेच मी सांगितलं होतं की तो इथे वाघ येतात तर त्यांनी घेऊन गेलेला आहे. तर आम्हाला खरंच टॉमीची खूप आठवण येते आहे आणि टॉमीनंतर आम्ही इथे जेनी आणलेली आहे. तर होळीच्या एक दिवस अगोदर ही जेनी आलेली आहे आमच्या घरी आणि सुंदर अशी हिचं रूप आहे, खूप सुंदर दिसते जेनी, कलर पण छान आहे. ब्लॅक आणि व्हाईट हे दोन्ही कलर चांगलेच वाटतात. मुलांना जसं व्हाईट कोंबडा आवडतो तशी जेनी ब्लॅकमध्ये त्यांना खूप आवडते.
तर कोंबड्यांना आलेलं आहे तर हे मोठं गिऱ्हाईक, हेच मला माझ्या व्ह्युअर्सला सांगायचं होतं, आपले सबस्क्रायबर आहे त्यांना सांगायचं होतं की ज्यांची कोंबडे आहेत तर त्यांना सांगायचं होतं. तर अशा पद्धतीने कोंबड्यांना चांगलं असं गिऱ्हाईक मला मिळालेलं आहे. आणि आजचा वार जो आहे तो शनिवार येतो आणि जत्रा जी आहे तर ती त्यांची मंगळवारी आहे. सोमवारी जे आहे तर भरपूर प्रमाणात आपले कोंबडे ते सेल होणार आहेत. आणि इथे 250 रुपये किलोनी म्हटलं तरी कोंबडे जाणार आहे. पण मग जास्त जर कुणी नेणार असले आणि मग कमी जास्त करत असेल पैशाला तर इथे मी तयार असते. अगदी 230 रुपये किलोने मी इथे कोंबडा द्यायला तयार झालेली आहे. आणि 10 न्या 15 न्या आणि सगळे जर घेऊन गेले तरीही चालेल, कारण आम्ही हा लॉट जो आहे सेलिंगलाच काढलेला आहे. जेवढे पटपट हे जे कोंबडे आहेत सेल होणार आहे तेवढा प्रॉफिट आणि फायदा इथे होणार आहे. तर अंशू बेबी आलेला आहे शर्ट घेऊन, आता त्याला कपडे घालायचे आहे आणि त्याची खूप मस्ती चालू असते आणि याच्या मस्तीमध्येच हा इथे व्हिडिओ मी काढत आहे. खूप आघाव आहे अंश, अजिबात ऐकत नाही आहे. तर अशा पद्धतीने त्याला ड्रेस घालून दिलेला आहे. आणि इथे मी तुम्हाला मोठी पोल्ट्री कशी आहे, लांबून इकडनं कशी दिसते ते दाखवते आहे. तर किती आरामशीर जे आहेत, हवेशीर आणि सावली ते कोंबडे मस्तपैकी पाणी इथे पित असतात. इथं पाण्याची सोय आहे आणि गारवा आहे. तर पोल्ट्रीला वरती नारळाची सावली असल्यामुळे इथे खूप थंडगार आहे. त्यामुळे बरेचसे जे कोंबडे आहे ना तर ते पोल्ट्रीमध्येच इथे थांबतात. आणि बाहेर पण खूप कोंबड्या आहेत पेरूच्या बागामध्ये पलीकडच्या साईडनी, पण खूप जास्त कोंबडे जे आहेत ना ते पोल्ट्रीमध्येच त्यांना थांबायला खूप आवडतं. मध्यंतरीच्या काळात ते थांबत नव्हते, पण आता उन्हाळा खूप वाढलेला आहे तर ते जास्त करून सावलीच्या दिशेनेच येतात आणि दिवसभर ते इथेच गरके वगैरे मारून बाहेर पण जातात, खाद्य वगैरे खाऊन पुन्हा रिटर्न इकडे येतात. अशा पद्धतीने हे कोंबडे पण मी इथे सेल करणार आहे. या पोल्ट्रीतले आमचे बरेचसे कोंबडे पकडायचे राहिलेले आहेत, तर ते कोंबडे देखील मी इथे पकडणार आहे. आणि कुणाची तरी मदत तिथे मला लागेल असं मला वाटत नाही, कारण एक आयडिया आलेली आहे की हे कोंबडे जे आहे तर जाळीच्या साईडनी न्यायचे आणि मग तिथं पकडायचे. अशा पद्धतीने मी बरेचसे कोंबडे एकटीने पण पकडलेले आहेत, पण एकटी असल्यानंतर शूटिंग वगैरे व्यवस्थित करता येत नाही आहे. पण मी नक्की ट्राय करेल की मी एकटी कोंबडा कसा पकडते ना तर त्याचा पण मी इथे व्हिडिओ काढणार आहे, कारण मला एकटीला पण मॅनेज करायला सगळं शिकायचं आहे. कधी कधी मुलांकडे कॅमेरा असणं, मग शूटिंग करणं आणि मुलं पण 4-5 दिवस घरी नसल्यानंतरची माझी फजिती झाली होती. तर यामधून एक मार्ग म्हणून मला माझं स्वतःचंच कशी शूटिंग करता येईल आणि कसं आपण एडिटिंग करू यावर पण लक्ष द्यायचं आहे. तर हे कोंबड्या जे आहेत तर हे लवकरच सगळे सेल होणार आहे. आणि आपण एकत्र जो लॉट दिलेला होता तर 180 रुपये किलोनी जे कोंबडे घ्यायला येणार होते ते तर येणारच आहेत, पण इथे जे आहे आपल्या गावाच्या आसपासचे लोकं जे आहेत ते जत्रेसाठी खूप इथे गिऱ्हाईक म्हणून तयार झालेले आहेत. तर एखाद्या वेळी इथे माझे बरेचसे कोंबडे जास्त रेटने सेल होणार आहे. तिकडे मला 180 रुपये किलोच रेट मिळणार आहे, पण इकडे जे आहेत तर इकडे मला जास्त रेट मिळणार आहे. तर 230 म्हटल्यानंतर तरी 50 रुपये आपल्याला 1 किलो मागे जास्त मिळणार आहे. 2 किलो कोंबडा म्हणजे 100 रुपये जे आहे तर हे रेट वाढणार आहे. तर एक कोंबडा गेला तरी पण मग 200 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे.
तर अशा पद्धतीने खूप छान असा इथे बिझनेस माझा सोमवार मंगळवार होणार आहे. तर बघूया, अजून मला फक्त आलेले आहेत 5 ते 6 गिऱ्हाईक येऊन गेलेले आहेत. कुणाला 10 पाहिजे तर कुणाला 7-8 पाहिजे तर कुणाला 2 पाहिजे. आणि रेट मात्र मी 230च फायनल केलेला आहे, कारण आता खूप उन्हाळ्यामुळे पक्ष्यांची संख्या खूप खूप कमी झालेली आहे आणि रेट जे आहेत नॉनव्हेजचे ते वाढलेले आहे. तर अशा पद्धतीने
कोंबड्यांचा रेट ठरलेला आहे. तर तुम्ही कोंबड्या केलेला आहे तर तुम्ही कोंबड्यांना काय किलोने विकतात, काय रेटने जातात आणि तुमच्या कोंबड्या तुम्हाला परवडतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.